सर्व Anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण घटक संच बारामधील घटक दुसऱ्यामधील पहिलं व्यवस्थापन म्हणजे काय याची प्रश्नमंजुषा बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, चॅनलला लाईक करत आहात ना तुम्ही? चला तर मग आता आपण जाणार आहोत प्रश्नमंजुषेकडे. प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. अटेम्प्ट क्विज नाववर क्लिक करूया. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. आता आपण या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न आहेत ते बघणार आहोत. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण तीन प्रश्न आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक एक, व्यवस्थापनामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा अंतर्भाव होतो? एक, नियोजन संघटन. दोन, नियुक्त करणे आदेश देणे. तीन, नियंत्रण करणे. चार, वरीलपैकी सर्व. तर व्यवस्थापनामध्ये सर्व गोष्टींचा समावेश होतो म्हणजेच काय बघा बरं. व्यवस्थापनामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा अंतर्भाव होतो? तर वरील सर्व गोष्टींचा अंतर्भाव होत असतो. मग त्यात नियोजन असेल, संघटन असेल, नियुक्त करणे असेल, आदेश देणे असेल किंवा नियंत्रण करणे असेल, हे सर्व घटक व्यवस्थापनामध्ये अंतर्भाव होत असतात. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व. याला आपण आता क्लिक केलेलं आहे. आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक दोन वर. नियोजन करणे म्हणजे काय? कृतीचा आराखडा तयार करणे, कृतीचा यशस्वी परिणाम निश्चित करणे, आधी ठरवणे आणि वरील सर्व. तर नियोजन करणे म्हणजे काय आहे? तर याचं उत्तर आहे वरील सर्व. मग त्यात कृतीचा आराखडा तयार करायचा असेल किंवा कृतीचा यशस्वी परिणाम निश्चित करायचा असेल किंवा आधी ठरवणे असेल, या तिन्ही घटकांचा समावेश नियोजनामध्ये होत असतो. म्हणून याचं योग्य उत्तर आहे वरील सर्व. चला मग आपण वरील सर्ववर क्लिक करूया. आता आहे प्रश्न क्रमांक तीन, चांगल्या नियोजनाचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही?
एक, नियोजन पुरेसे आधी करून लिहून ठेवलेले असते. दोन, संबंधित सर्व व्यक्तींना समाविष्ट करून घेतलेले असते. तीन, नियोजन ऐनवेळी बदलणे. आणि चार, कोणत्याही परिस्थितीत यशस्वीपणे पार पाडता येईल असे असते. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नियोजन ऐनवेळी बदलणे. चला तर मग ऑप्शन क्रमांक तीनवर आपण क्लिक करणार आहोत. आपण तिन्ही प्रश्नाची योग्य उत्तरे दिलेली आहेत. आता आपण सबमिट बटनावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर सबमिटवर क्लिक करणार आहोत. आपल्यासमोर रिव्ह्यू येत आहे. आपल्या प्रश्नाची उत्तरे बरोबर आहे किंवा नाही हे आता आपण चेक करणार आहोत. थ्री आउट ऑफ थ्री तिन्ही प्रश्नाची उत्तरे आपली बरोबर आलेली आहेत. आपण बघून घेऊ शकतात. आपल्या मनात काही शंका नसायला हवे की मी जे उत्तर देतोय ते उत्तर बरोबर आहे किंवा नाही. तर आपण याचा प्रूफसुद्धा देतोय की आपल्या प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेली आहेत म्हणून. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट्स करा, आपल्या इतर Anganwadi ताईंसोबत शेअर करत चला. धन्यवाद.